Pm किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो मित्रांनो Pm किसान योजनेचा एकविसावा हप्ता आता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जारी केला जाणार आहे. मित्रांनो, ते तारीख काय आहे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, भारत सरकार देशातील शेतकऱ्यांसाठी अनेक उत्कृष्ट योजना राबवत आहे. या योजनांपैकी एक म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. भारत सरकारने दोन हजार एकोणावीसमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत भारत सरकार देशातील गरीब शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देते. सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दरवर्षी तीन हप्त्यांद्वारे पाठवली जाते. या आर्थिक मदतीचा फायदा घेऊन शेतकरी शेतीशी संबंधित त्यांच्या लहान गरजा पूर्ण करू शकतात. भारत सरकारची ही योजना देशात खूप लोकप्रिय आहे. लाखो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. देशभरातील शेतकरी एकविसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांना जाणून घ्यायचे आहे की सरकार एकविसावा हप्ता त्यांच्या खात्यात कधी हस्तांतरित करू शकते. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकविसाव्या हप्त्याची तारीख पंतप्रधान किसान पोर्टलवर जाहीर करण्यात आली आहे. भारत सरकार एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता जारी करेल. मित्रांनो, एकोणावीस नोव्हेंबर रोजी भारत सरकार अंदाजे नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर अठरा हजार कोटी रुपये हस्तांतरित करेल. हे पैसे डीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातील. जर तुम्हालाही एकविसाव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर योजनेअंतर्गत काही काम लवकरात लवकर पूर्ण करा. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही तुमचे ई के वाय सी आणि जमिनीच्या नोंदी पडताळणी लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी. ही आवश्यक कामे पूर्ण करण्यात यशस्वी आल्या झाल्यास तुम्हाला योजनेचे फायदे मिळण्यापासून रोखले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता Pm किसान सन्मान निधीचे दोन हजार रुपये एकोणावीस नोव्हेंबरला जमा केले जाणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत. परंतु त्याच्या आधी तुम्हाला तुमची ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घेणे गरजेचं आहे. जर तुमची ई के वाय सी झालेली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये येणार नाहीत. मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.